हे सुप्याचं पोलीस स्टेशन आहे. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर सकाळ सकाळ 5लाच उठतो मी, रोजच उठतो, पण आज मॅच एकदम डेंजर चालू आहे. सकाळ सकाळ उठूनच मॅच पाहतोय मी.
नीचे दिख रहे थे, आवाज उतना ज्यादा नहीं, लेकिन आज पहली गेंद से अलग एनर्जी, अलग ऊर्जा।
टीव्हीला नाही लावली कारण तिथं आबा झोपल्यात, त्यामुळं मोबाईलवरच पाहतोय.
और मोहम्मद सिराज की हम बात करें तो उनके आउट स्विंगर्स की हम बात करें तो टेस्ट सीरीज में बहुत कम बार उनको आउट स्विंग डालते हुए देखा है।
एक नंबर. कॉन्स्टन्सला आउट केलं. कॉन्स्टन्स लय येडागत करत होतं ते.
और इसके बारे में हम पहले भी चर्चा कर चुके हैं कि सिराज जब आउट स्विंग डालते हैं मतलब अच्छे रिदम में हाथ से अच्छा निकल रहा है गेंद।
सिराजने आता 2 विकेट घेतलेत. म्हणजे मी पहिल्या बॉलपासून पाहतोय, चालू झाल्यापासून. 5 वाजता चालू झाली होती.
और आज सवेरे से पहली गेंद से ये आउट स्विंग करते हुए दिखे हैं और उससे सफलता भी मिली।
चला मित्रांनो, तर चला मॅच सकाळी पाहिला उठलो होतो आपण, परत मला झोप लागली, तर आता उठलोय परत मी. तर इथं पाहू शकता काल जे काम ते त्या 2 भिंती राहिल्या होत्या त्या कंप्लीट झाल्या. आता आता माती भरायची. आणि इथं पाहू शकताय एक्सपिरियन्स किंग आशिष दादा गपला का कोचाळ्या असा म्हणायला लागलाय.
पाईप सारखा गोळा करून करून किती फुटलाय.
आणि तेव्हा असा लय जणांचे बकरे बळी घेत होता पहिले. खरंय आदित्य, आदित्यने शेंबूड लावलाय. काय लावलाय आदित्य? कलर लावलाय, काय केलंय?
चाटाला पुशीन गप.
मला दम देतोय शर्टाला पुसेल.
आता आपण कशी उन्हाला व्हायचं.
चला हे पाणी जरा प्रेशर कमी. काल तर चांगलं चाललं, पुढं नाही येत पाणी. कुणी पांगावले? ही फुटलं काय इथं? कस काय फुटलं?
अरे सारखं इकडं तिकडं गोंधळ.
अरे आता फुटलं आज,
होय.
वडलं दगडात तसंच त्यांनी.
अरे गारट्याचं पाईप आळून बसतो ते.
तर मित्रांनो पाईप फुटलाय, त्यामुळे पुढं पाणी चाललं नाही.
अरे तुला काय मित्रांना सगळं सांगतो, हागून आलो बिगून आलो.
मग काय, तिकडे बघा बकरी विकरी जायचं.
काय लावायला?
मित्रांनो तर मी रोज नाही मारत पाणी. काल मारलं होतं बहुतेक मी. तर आज पण जरा पाईप मोडला होता, म्हणलं ह्यांना जमत नव्हतं म्हणून आलो होतो मी. आमचा आशिष भैया मारतो रोज पाणी. गेला गायब झाला.
तुटायचं बिटायचं. कुठला मारलेलं याला पाणी अगोदर का नव्हतं? तर चला, बाय बाय, भेटूया नंतर. तर बंद. मित्रांनो, आमची आई आज काहीतरी वेगळं काहीतरी करते. चपाती आज तर कणिक मळत असती, पण आज काय काय आहे, काय बेत आहे, काय आहे? शेवग्याचे शेंगान बिगान काय आहे? बोल. लाच दिले आमची आई. फक्त कॅमेरा बंद झाला की सटक्यास एखादा सटका बिटका माराय बसली, काय सांगता येत नाही तुझं काय.
बस, इडली करायची.
कुकर वय ना तर इडली वाटते. हा, काय?
बस का गे?
चला, आशिष भाई आम्ही म्हणतोय व्हिडिओ नको काढू. म्हणला का तो असा व्हिडिओ नको काढू?
नाही म्हणलं.
मग काय म्हणशील? दररोज व्हिडिओ काढतोय मी, किती दिवस काढल तुला वाटतंय?
रोज काढशील की, त्याला काय झालं? आता कॅमेरा घेतला गोप्रो म्हणल्यावर काय आहे दुसरं?
बर बर, चला. मॅचचा हालत जरा लयच बेकार झालं. सकाळ सकाळ 32 वर का 34 वरच चार विकेट पडले होते. त्यांनी नंतर चांगली पार्टनरशिप केली, पार जवळ आणली त्यांनी. स्मिथ बी चांगला खेळला, तो नवीन डेब्यू केलेला पण चांगला. 26 बॉलमध्ये 41, 76 बॉलमध्ये 41 केलं. चला, आदित्य आता व्यायाम करायला सुरुवात करते. डंबेल किंग नाही. पाणी चालू केलं का? मित्रांनो, तर क्रश सँड आली. यश काय म्हणतोय? हा, पप्पाचा फोटो काढतो. तू म्हण गुड मॉर्निंग, म्हण गुड मॉर्निंग दोस्तो. हे आमचा जिगलर आहे, एकदम वफादार प्राणी. हा. मित्रांनो, तर क्रश सँडची गाडी खाली होती. यश इथं बसलाय. यशनी कानाला कानाला हात लावले. आम्ही आम्ही काळा दिसायला लागलो. इकडून व्हिडिओ काढला. इकडं बघ, इकडून. आता गोरा दिसतोय आपण. हा माझ्या भावाचा मुलगा आहे यश. लय हुशार आहे तसा, टॅलेंटेड. हिंदी बोलतो सगळं. हिंदीच बोल. कार्टून पाहून हिंदी बोलायला शिकलाय. एक डायलॉग मार रे यश. हल्क, हल्क त्याचा आवडता हे आहे. कोण हल्क आवडतो? कोण आवडतं? पप्पा आवडतोय.
मित्रांनो, तर आमची गाडी घेऊन कुठे गेलते काय माहिती. कुठे गेलते काय माहित गाडी घेऊन भैयानी. बघू आल्यावर सांगतात का मला. कॅमेरा काढल्यावर बाहेरच निघाय नको म्हणतात, असं होतंय. यश, इकडे ये. फोटो फोटो तुझा फोटो काढतो, ये. नकोय का रे? चप्पल का नाही घालून आला? दाखव काय आणलं. दे इकडं. फिश आणले, दे इकडं. काढायची वेळ. आयला, यशने फिश आणलेत बघा त्याला. कुठं तरी गेलता तो फिरायला. कुठे गेलता तू फिरायला? कुठे गेलता? तर मित्रांनो, आता दुपारच्या किती वाजले? हां, दुपारच्या 2:30 वाजून गेल्या. तर जेवण वगैरे झालं. सकाळी जे इडली सांबर केलं होतं ते डब्याला होतं. तर आता मी ॲडब्ल्यू असतं ना गाड्यांना, त्या गाड्यांची लई तशी ही ताप आहे आता. म्हणजे मी कधी इथनं फक्त आम्ही बकेट विकतो, कधी टाकताना नाही पाहिलं मी, कारण आमच्या गाडीला नाही आहे आणि बाकीच्यांच्या गाड्यांना आहे. आता मला बी म्हणजे बाकीच्यांच्या गाड्यांना आहे, पण ते डायरेक्ट घेऊन जातात आणि त्यांचं ते टाकतात. आता एक जण होतं साताऱ्याचं आलं होतं, ते म्हणलं मदत करा, तर पाहिलं ते पाण्यागतच असतंय नुसतं. तर ॲडब्ल्यू शिवाय गाडी त्याची चालतच नव्हती, म्हणून ते थांबलं होतं इथं ॲडब्ल्यू टाकायला. आज काय ऑइल बिल लय सांडलंय सुट्ट ऑइल देताना. चला चला, आज सकाळपासून व्हिडिओ नव्हता काढला म्हणून काढावं म्हणलं. परत ही बॉक्स सारखी गोळा होतात लागा. आपल्या गाडीची नंबर प्लेट चेंज करावं मला वाटतंय. चलो, बाय बाय. मित्रांनो, तर माझं पासपोर्ट व्हेरिफिकेशन झालं आहे, पण पोलीस व्हेरिफिकेशनसाठी फोन नाही आला. तर मी आता व्हिडिओ पाहिला तर 72 तासापर्यंतच फोन नाही आला तर तुम्ही डायरेक्ट पोलीस स्टेशनला जाऊन चौकशी करू शकताय. तर आता मी पोलीस स्टेशनला चाललोय. तर इथं आमच्या इथंच आहे जवळ, तिथं येतोय का नाही ते विचारून, नाही तर बारामतीला जायला लागेल सोमवारी. तर हे जे सामान आलंय आज संपलेलं ते आत टाकतो, तिकडं बी बकेट बिकेट आहे आणि जातो शटर खाली घेऊनच जातो, कुलप वगैरे नाही लावत कारण इथंच आहे जवळ. 10-15 मिनिटात तर येईल मी जाऊन विचारून तर यायचं आहे फक्त. तिथं व्हिडिओ काढायला काढेल, बाहेरनं काढेल मी, बघू कसं होतंय. चला. आता हा व्हिडिओ मोबाईलमध्ये काढतोय. हे सुप्याचं पोलीस स्टेशन आहे. तर बेसिकली काय आहे, इथं डॉक्युमेंट आणून द्यायच्यात ते सर म्हणले, ते आज सुट्टीवर होते, आता सोमवारीच होईल. डॉक्युमेंट आणून द्यायचे आणि मग होते. आता हे रोडचं काम चाललंय, इथं पाहू शकताय सुपा पोलीस स्टेशन. आमच्या दुकानापासून 1 किलोमीटरच्या पण अंतरावर नाही आहे. तर चला, पाठीमागच्या साईडला दिसतंय ते सुपा पोलीस स्टेशन आहे. मित्रांनो, तर आत्ताच मी पोलीस स्टेशनला जाऊन आलो. तिथली एक छोटीशी क्लिप काढली, ती मोबाईलमध्ये काढली. मला तिथं व्हिडिओ काढूशी नाही वाटलं, म्हणजे सगळे तिथं पोलीस पाहत होती आणि कुठं व्हिडिओ काढायचा, म्हणजे त्यांची परमिशन पण गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये व्हिडिओ काढायचं म्हणल्यावर ही लागतंय, कॅमेराने ती काढायचं म्हणल्यावर धरतेल आणि कॅमेरा ठेवतील, म्हणून मी काही तिथं व्हिडिओ नाही काढला. तिथनं बाहेर आल्यावर मी एक छोटीशी क्लिप काढली. तर बेसिकली काय झालं आहे माहिती का, मला तिथं प्रॉपर सांगितलं नाही. तो जो फॉर्म त्यांनी दिला आहे तो पोलीस स्टेशनला सबमिट करायचा आहे. तो सबमिट झाला मग मंगळवारीच झालं आहे माझं. आता माझी 4 दिवस वाया गेले, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार. तर एवढ्यात माझं पोलीस व्हेरिफिकेशन पण झालं असतं. आता सोमवारी ते फॉर्म सबमिट करायचा, मग 2 दिवसांनी व्हेरिफिकेशन होईल आणि मग आठवड्याने पासपोर्ट येईल. पासपोर्टची प्रोसेस लांबतच चालली. तर चला, जेव्हा आपले डॉक्युमेंट होतील तेव्हा आपण जाणार तर फिक्स आहे. चला बाय बाय. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. घरची पण दाखवल मी पुढं काय होते. चला बाय बाय. मित्रांनो, तर आता घरी निघालोय, जवळपास 7:30 वाजल्यात. तर चला जाऊया, बंद करतो, निघतोय. कशी यशनी जे आणलं होतं ना, मी तुम्हाला दाखवलं होतं ते बघा कसं आहे मासं पकडायचं. लवचुंबक दिसतंय याला. का रे यश, कुठं गेलता तुम्ही फिरायला? खंडोबा कुठं आला? आजी आजी दमली का चढतानी होती? कशी करत होती आजी? बसत होती का सारखी?
मग
काय म्हणते आई, गेली का तू?
मी बी म्हणलं चढती का नाही, पण चढली.
चढली होय. का आबा? आबा आजकाल केस बारीक करून आलेले दिसतात.
डोळ्यांना चिकाटते ते डोळ्या.
लव चिंबूक येतात.
हा.
चलो, हातपाय धुतो. ओके, मग जेवायचे. इकडून लाईट येते.